बावनकुळे साहेब, ओबीसीला येड्यात काढण्याचे धंदे बरा बंद करा. ओबीसी येडा नाही, आता तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये घोडाच लावणार. तुम्ही आज पत्रकारांना बाईट दिली, हैदराबाद गॅझेटियर हा GR न्यायप्रविष्ट आहे. बावनकुळे साहेब, मग कोर्टात बाजू काय पाकिस्तान सरकार मांडायले काय? नंबर 2, तुम्ही काय बोलले, हा GR Marathwada आणि विदर्भापुरता मर्यादित आहे. बावनकुळे साहेब, मराठवाडा आणि विदर्भ यातला मूळ ओबीसी भाजप, शिवसेना, अजितदादा, महायुती यांना घोडाच लावणार. तुम्हाला फार पुळका आहे ना, घोडाच लावणार. ओबीसी येडे नाही, आता तुम्हाला महायुतीला घोडे लावणार. काल पोलीस पाटील भरतीचे निकाल लागले.
उमेदवाराची पोलीस पाटील म्हणून निवड करण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यातील 722 रिक्त पोलीस पाटील पदासाठी ही भरती परीक्षा पार पडली.
त्याच्यामध्ये ओबीसीमध्ये ज्यांना ह्या मागच्या वर्ष दीड वर्षामध्ये सर्टिफिकेट मिळाले कुणबीचे, ते कसे मिळाले, बोगस आहेत, चांगले आहेत, हे बघावं लागेल.
नुकताच पोलीस पाटील भरतीचा निकाल जाहीर झाला असून या निकालामध्ये अंतरवाली सराटीसह अनेक गावातील मराठा उमेदवारांनी कुणबी प्रमाणपत्राद्वारे पोलीस पाटीलकी मिळवलेली आहे.
पण त्याच्यातनं किमान 722 जागेपैकी 200 ते 250 जागा ह्या आत्ता 2 वर्षात मिळालेल्या सर्टिफिकेटवाल्यांनी घेतल्या.
जालना जिल्ह्यातील मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू असलेल्या अंतरवाली सराटीमध्ये ओबीसी प्रवर्गासाठी राखीव जागा सुटली होती आणि या जागेवर कुणबी प्रमाणपत्राद्वारे मराठा समाजातील तरुणीनं पोलीस पाटलीकी मिळवली आहे.
मग देवाभाऊ, धक्का कसा लागत नाही? तुम्ही ओबीसीच्या लेकरा बाळाचे जागा खाऊ द्यायली, नोकऱ्या खाऊ द्यायली आणि वर तोंड करून सांगायली ओबीसीला धक्का लागत नाही.
तसेच जालना जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये कुणबी प्रमाणपत्रांद्वारे मराठा समाजातील उमेदवारांनी पोलीस पाटीलकी मिळवल्याचं समोर आलेलं आहे.
देवाभाऊ, धक्का न लागताच मतदान करणार बरं का ओबीसी. धक्काच नाही पण घोडा बी लावणार. देवाभाऊ, एकनाथ भाऊ, अजितदादा.